नमस्कार, bakhar live मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आज आपण विदर्भातला यवतमाळ जिल्ह्यातला पुसद हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला अत्यंत ऐतिहासिक असा मतदारसंघ आहे. वसंतराव नाईक, sudhakarrao naik, मनोहर नाईक आणि आता इंद्रनील नाईक अशा सगळ्या नाईक फॅमिलीचा हा सगळा मतदारसंघ आहे. फार मोठी परंपरा आहे या मतदारसंघाला. यावेळचं चित्र थोडंसं आणखी वेगळं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दोन नाईक बंधू, चुलत बंधू इंद्रनील नाईक आणि निलय निलय नाईक हे या मतदारसंघात एकमेकांच्या विरोधात उभे होते. इंद्रनील नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं तर निलय नाईक हे भारतीय जनता पक्षाकडनं लढले होते. दोन भावांमध्ये निलय नाईकांचा पराभव झाला. नंतर भारतीय जनता पक्षाने त्यांना विधान परिषदेवरती आमदार केलं. त्यामुळे ते आता विधानसभेचे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि इंद्रनील नाईक शरद अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद मैंद हे उमेदवार आहेत.
शरद मैद.
ही दुरंगीत या अर्थाने लढत आहे, थेट लढत आहे आणि ह्याचा निकाल काय लागतो हे याच्याकडे खरं तर तो पुसद हा मतदारसंघ म्हणून वेगळा आहे, त्याचं राजकीय मी म्हटलं तसं राजकीय महत्व वेगळं आहे. त्यामुळे याच्या निकालाकडे खरोखरच सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष दरवेळी असतं. हा मतदारसंघ आपण अविनाशजींकडनं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. अविनाशजी, ही जी थेट लढत, दुरंगी लढत आहे, याचा निकाल नेमका काय लागू शकतो?
आपण या मतदारसंघाचा जर इतिहास पाहिला तर एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, तेव्हापासून आजपर्यंत हा मतदारसंघ नाईक कुटुंबाच्या ताब्यात राहिलेला आहे. आणि त्याच्या अगोदरही जेव्हा हा मतदारसंघ सेंट्रल प्रॉव्हिन्स म्हणजे मध्य प्रांतात होता आणि नागपूर राजधानी होती, तर त्यावेळी नाईक कुटुंबाचंच वर्चस्व होतं. म्हणजे sudhakarrao naik, म्हणजे वसंतराव नाईक हे सेंट्रल प्रॉव्हिन्समध्येही मंत्री होते आणि तेव्हापासून हा सगळं झालेला आहे. फक्त या मतदारसंघाचं आत्ताचं वैशिष्ट्य म्हणजे आपण त्याची चर्चा करतोय त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघात महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकारणाचं एक प्रतिबिंब असं दिसतंय की महाराष्ट्रातील जातीचं राजकारण, त्याचा कशा पद्धतीने वापर केला जातोय आणि कशा पद्धतीने गणित मांडली जात आहेत आणि ही गणित कशी समीकरणं कशी जुळवली जात आहेत, तर ह्याचं एक खूप चांगलं उदाहरण म्हणजे या मतदारसंघाबाबत. या मतदारसंघामध्ये आता सध्या इंद्रनील नाईक हे विद्यमान आमदार आहेत, मनोहर नाईक यांचे ते पुत्र, ते त्यांना उमेदवारी मिळणार, त्यांनी ajit pawar गटामध्ये प्रवेश केला होता आणि त्यांना उमेदवारी मिळणार हे शंभर टक्के होतं, तर त्यांची उमेदवारी त्याप्रमाणे अजित पवार गटाकडून झाली. परंतु मनोहर नाईकांचेच दुसरे पुत्र ययाती नाईक, तर हे शरद पवार गटात होते आणि हे ते शरद पवार गटात त्यांनी प्रवेश केला होता आणि ते उमेदवारीसाठी खूप इच्छुक होते. त्यांचं म्हणणं असं होतं की ययाती नाईक हे इंद्रनील यांच्यापेक्षा थोरले, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षही होते, परंतु इंद्रनील यांना आमदारकीची संधी मिळाली आणि मला संधी मिळाली नाही, म्हणून त्यांनी शरद पवारांच्या गट म्हणजे राष्ट्रवादीतील फुटीनंतर इंद्रनील जेव्हा अजित पवारांकडे गेले तेव्हा ते शरद पवारांकडे गेले. मतदारसंघात त्यांचे सगळीकडे बॅनरही लागले होते की आता नवीन आमदार वगैरे. परंतु शरद पवार यांनी अत्यंत खेळी केली. जेव्हा तिकीट वाटप झालं तर तिकीट वाटपामध्ये शरद पवारांनी असं पाहिलं की नाईक कुटुंबाला आता ही संधी आहे की नाईक कुटुंबाला कुठेतरी आपल्याला दाबता येऊ शकते.
थांबवायचं
तर त्यांना शरद पवारांना एक खात्री होती की ययाती नाईक हे अपक्ष म्हणून उभे राहतील आणि त्यांनी त्याप्रमाणे अर्जही भरला होता. ययाती नाईक आणि इंद्रनील नाईक हे दोघांमध्ये लढत होणार, तर त्याच्यामध्ये बंजारा समाज, जो नाईक कुटुंबाचा जो बंजारा समाज आहे, तर ती बंजारा समाजाची मतं ही स्वाभाविकच विभागली जाणार आणि त्यामध्ये शरद मैद जे आहेत तर ते कदाचित निवडून येऊ शकतील, कारण ते मराठा समाजाचे आहेत. तर ही खूप चांगली म्हणजे अशी खूप वेगळी खेळी शरद पवारांनी केली होती. परंतु शेवटी नाईक कुटुंबामध्ये नाईक कुटुंबामध्ये हे जरी सगळे आमदार असतील तरी नाईक कुटुंबामध्ये सगळ्यात प्रतिष्ठित म्हणजे सध्या सगळ्यात ज्यांचं हे झालं वसंतराव नाईक यांचे पुत्र अविनाश नाईक, ते राजकारणात फारसे सक्रिय नसतात, परंतु त्यांनी नाईक कुटुंबातली भांडणं मिटवली. अगदी शेवटच्या दिवशी ययाती नाईक यांनी अर्ज मागे घेतला आणि त्यामुळे आता ही लढत होती ती दुरंगी होती असं आपल्याला वाटते.
माघारी घेत.
परंतु एक त्यात आणखी कोण ह्या मतदारसंघात जसं बंजारा समाज आहे, मराठा समाज आहे, तसं आदिवासी समाजाचे खूप मोठं प्रमाण आहे आणि आदिवासी समाजाचे संचालक म्हणून ज्यांनी काम केलेले ते माधव वैद्य या मतदारसंघात उभे आहेत. तर त्यामुळे कदाचित आदिवासी मते इकडे जाऊ शकतील. तर आता या मतदारसंघाचं म्हणजे नाईक कुटुंबाला थोडंसं धास्ती म्हणा किंवा एक भीती वाटते, ती ह्याच्यामुळे वाटते की आदिवासी मतं इकडे माधव वैद्य यांच्याकडे काही वळू शकतील. हे बंजारा मतं जरी आपल्याकडे आली तरी मराठा मतं जी आहेत ती मराठा मतं जर पूर्णपणे शरद मैदान यांच्याकडे गेली तर काय होईल. परंतु माझा एक म्हणजे साधारणतः या मतदारसंघाचा अभ्यास करणारे अनेक लोकांशी मी बोललो तर त्यांचं म्हणणं आहे की नाईक येथील कोणीही नाईक असतं, म्हणजे ययाती नाईक असते, इंद्रनील नाईक असते, निलय नाईक असते, कुणीही नाईक असतं तर त्याला त्याला लोकांनी डोळे झाकून मतदान केलं असतं. त्याच्यामुळे इंद्रनील नाईक यांना फारशी अडचण येईल असं वाटत.
पण मग या मतदारसंघाचं एकूण <clears throat> तुम्ही जसं सांगितलं राजकीय गणित, जातीय गणित काय?
हे प्रामुख्याने बंजारा समाज म्हणजे हा सगळा जो पट्टा पट्टा आहे तो बंजारा समाजाचा पट्टा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर मराठा समाज, आदिवासी समाज आणि मग दलित मुस्लिम. आणि मुख्य म्हणजे बंजारा समाजाचे सगळ्यात मोठे नेते म्हणून आजपर्यंत sudhakarrao naik, वसंतराव नाईक यांचीच नावं घेतली जातात. म्हणजे त्यानंतर म्हणजे अगदी आपले हे राठोड मंत्री जे होते ते होते, परंतु बंजारा समाजामध्ये त्यांना खूप मानाचं स्थान आहे.
तुम्ही ते आता एक सांगितलं माधव वैद्य हे अपक्ष आहेत मला वाटतं, वंचित बहुजन आघाडी, त्यांची काय ताकद किती?
हा, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत ते. हो, फक्त आदिवासी विभागाचे संचालक होते ते, माजी अधिकारी आहेत आणि
बरं बरं पण मग आदिवासींची किती ताकद आहे की त्या म्हणजे मतदारांची संख्या साधारण किती असेल आणि ती त्यांच्या बाजूला जाईल?
साधारणतः दहा ते पंधरा टक्के आदिवासी समाज आहे. त्यांच्या बाजूला काय होतं अनेकदा, म्हणजे जेव्हा आपल्याला अनुभव आपण म्हणजे पत्रकारिता करताना अनेकदा पाहिले की एखादा अधिकारी असतो तो त्या भागामध्ये खूप चांगलं काम करतो, तर त्या अधिकारी असताना तो असं तो ज्या कार्यालयात बसलेला असतो त्या कार्यालयाबाहेर असं लोकांचा असं प्रचंड रांगा लागलेल्या असतात, लोक म्हणत असतात साहेब साहेब म्हणत असतात.
तो अधिकारी त्यावेळेस त्याच्याकडून कामं करून घेतात. तो अधिकारी निवृत्त झाला की आपण म्हणजे अनेक मला स्वतःला उदाहरणं माहिती की त्या अधिकाऱ्याला नंतर लोक ओळखही देत नाही. तर अनेकदा तिथे माधव वैद्य यांचं मला असं वाटतं की त्यांचं कदाचित तसं झालं असेल की आदिवासी विभागाचे संचालक म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलं, त्यांना असं वाटत असेल की आपण हे केले, परंतु काय होतं की ते तसं होत नाही. म्हणजे ते खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे की एखाद्या माणसाने चांगलं काम केलं असेल तर लोकांनी त्याला हे द्यायला पाहिजे, परंतु ते होत नाही. तर त्याच्यामुळे शेवटी लोक काय आहे की शेवटी लोक स्थानिक समीकरण काय आहेत हीच पाहतात. तर त्याच्यामुळे यांना म्हणजे माधव वैद्य मतं घेतील नाही असे नाही, परंतु अगदी ते शर्यतीत येतील असं काही मला वाटत नाही.
अगदी खरं आहे. सर्वाधिक काळ महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद ज्यांच्याकडे होतं वसंतराव नाईकांचा हा मतदारसंघ, आणि आपण मगाशी बोललो एकूण नाईक फॅमिलीचं वर्चस्व अगदी सुरुवातीपासून संयुक्त महाराष्ट्राची स्थापना व्हायच्या आधीपासून या मतदारसंघावरती या कुटुंबाचं राजकीय वर्चस्व आहे आणि आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा इंद्रनील नाईक असं निवडून येऊ शकतात असं अविनाशजींचं एकूण विश्लेषण आहे. या मतदारसंघाच्या एक चर्चेमध्ये आपण आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओ व्हिडिओसह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.